आजच्या कथेचे शीर्षक आहे उंटांची विभागणी. बुद्धिमत्ता आणि तर्काच्या मदतीने आपण जीवनातील अनेक समस्या सोडवू शकतो. पण कधीकधी आपण त्या परिस्थितीत नसतो की आपण त्या समस्या सोडवू शकतो. अशा परिस्थितीत आपण एखाद्या विवेकी व्यक्तीची मदत घेतली पाहिजे. एकोणीस उंटांची विभागणी, मराठीत प्रेरणादायी कथा. एकेकाळी एक म्हातारा माणूस त्याच्या आयुष्यातील शेवटचा श्वास घेत होता. तर त्याने त्याच्या दोन्ही मुलांना आणि नोकराला बोलावले. त्याला एक मुलगा आणि एक मुलगी होती. म्हातारा म्हणाला, माझ्याकडे आता जास्त वेळ नाहीये, म्हणून मी माझ्या इच्छेचे तीन भाग करत आहे. माझ्या मृत्यूपत्रात एकूण एकोणीस उंट आहेत, ज्यापैकी अर्धा भाग मी माझ्या मुलाला देऊ इच्छितो. मला माझ्या मुलीला एक चतुर्थांश द्यायचा आहे आणि त्याच्या मृत्यूपत्राचा पाचवा भाग मला हा भाग माझ्या नोकराला द्यायचा आहे. हे बोलताच तो म्हातारा मेला. त्याच्या मृत्यूने त्याची मुले आणि नोकरदार खूप दुःखी झाले. पण काही दिवसांनी जेव्हा परिस्थिती सुधारली, मग त्यांनी मृत्यूपत्राचा विचार केला. मुलगा म्हणाला, अरे, वडिलांनी आम्हाला एकोणीस उंट दिले आहेत, पण एकोणीस उंटांपैकी अर्धे उंट मला कसे मिळतील? मुलगी म्हणाली, माझ्याकडे एक चतुर्थांश भाग आहे, ते करणेही कठीण आहे. नोकर म्हणाला, आणि मला एकोणीस उंटांपैकी एक पंचमांश उंट कसा मिळेल? तिघेही समजू शकले नाही. त्याने हे मृत्यूपत्र कसे वाटावे? त्याच्या आजूबाजूचे लोक त्याला सल्ला देऊ लागले. कोणीतरी म्हटले आहे की तुम्ही आपापसातले विभाजन वाढवावे किंवा कमी करावे, सर्वांना इच्छापत्र मिळेल. पण त्या तिघांपैकी कोणीही त्याच्या संपत्तीतील एक छोटासा हिस्साही सोडण्यास तयार नव्हता. दररोज ते इच्छापत्राबद्दल वाद घालत असत, पण तो कोणत्याही निर्णयावर पोहोचू शकला नाही. त्या उंटांची काळजी घ्यायलाही कोणी तयार नव्हते. तो म्हणाला, जेव्हा आपल्याला माहीत नसते आमच्या वाट्याला किती उंट आहेत, मग आपण त्यांची काळजी का करावी? एकदा गावातील एक माणूस त्याच्याकडे आला आणि म्हणाला, अरे, खूप वेळ गेला, पण तुम्हा तिघांमध्ये मृत्यूपत्राबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. ते सापडले. तुमच्यामुळे त्या उंटांना खूप त्रास होत आहे. मुलगा म्हणाला, हो, पण मी काय करू? आम्हाला ते समजत नाही. आपण या उंटांचे वाटप कसे करायचे? तो माणूस म्हणाला, मी अशा एका शहाण्या माणसाला ओळखतो जे तुमची समस्या सोडवू शकते. त्या व्यक्तीचे ऐकणे.
त्याच्या मनात एक आशा निर्माण झाली, म्हणून तो त्या ज्ञानी माणसाकडे गेला. ते त्या ज्ञानी माणसाकडे गेले आणि त्याला संपूर्ण समस्या सांगितली. थोडा वेळ विचार केल्यानंतर तो शहाणा माणूस म्हणाला, ठीक आहे, मी ते करतो की मी या एकोणीस उंटांमध्ये माझा एक उंट जोडेन, त्यामुळे उंटांची संख्या वीस होईल. त्याने आपल्या मुलाला वीस पैकी दहा उंट दिले, मुलीला पाच उंट दिले आणि नोकराला चार उंट दिले आणि त्याने दिलेल्या उंटांपैकी एक परत घेतला. व्यक्तीच्या हुशारीचे मूल्यांकन करणे. सर्वांना आश्चर्य वाटले. मुलाने विचारले, तू ही समस्या खूप लवकर सोडवलीस, आम्ही बऱ्याच काळापासून हे सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्ञानी माणूस म्हणाला, जेव्हा समस्या आपल्याला व्यापून टाकतात, मग आपण आपली बुद्धिमत्ता आणि तर्कशास्त्र वापरायला विसरतो, पण ती माझी समस्या नव्हती, म्हणून मी ते सोडवू शकलो. अशा प्रकारे सर्वांना मृत्यूपत्र मिळाले. या कथेतून आपण हेच शिकतो, बुद्धिमत्ता आणि तर्काच्या मदतीने माणूस सर्वात गुंतागुंतीच्या समस्या देखील सोडवू शकतो. पण जेव्हा एखादी व्यक्ती समस्येत अडकते, त्यावेळी आपले तर्कशास्त्र आणि बुद्धिमत्ता काम करणे थांबवते. अशा परिस्थितीत आपण एखाद्या शहाण्या व्यक्तीची मदत घेतली पाहिजे. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची मराठीतील प्रेरणादायी कथा एकोणीस उंटांचा विभाग आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.